Good morning, ओम नम शिवाय. मी गीता, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे जवळपास 6:30 वाजलेले इथं आणि यांनी फिरायला गेलेत. आज काही मी फिरायला गेले नाही, कारण थोडंफार पाऊस चालू होता आमच्या इकडं, त्याच्यामुळं आता घरातल्या कामाला सुरुवात झालेली आहे. झाडझूड करून घेतलेली आहे अगोदरच आणि आता लावून घेणार होते भांडे. त्याच्या अगोदर जे आपलं शिळं दूध आहे ते गरम करून घ्यावं म्हणलं आणि एक साईडला ठेवला आहे स्वतःसाठी चहा. आणि चहा पिल्याशिवाय माझ्या कामाला अजिबात सुरुवात होत नाही, कारण चहा मला खूप आवडते. माझ्या सर्व मैत्रिणींना माहिती ही गोष्ट. आणि आज निवांत एकटीसाठी चहा करून घेणार होते आणि त्याचबरोबर खायचे होते बिस्किट. आणि चहा बिस्किट खाऊन घेतले आणि आता दीदीच्या टिफिनला सुरुवात करणार होते, कारण तिचा एकदा टिफिन केला की नंतर बाकीचे कामं थोडेसे निवांत झाले तरी पण चालतात. आणि ह्यांनी बाहेरून घेऊन आलते आळूचे पानं. आणि आळूचे पानं कसं एक दिवस अगोदर आणल्यामुळं आमच्या इथं फ्रीज नाही, त्याच्यामुळं मी तांब्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये आळूचे पानं ठेवून दिले, जेणेकरून ते सुकले जाऊ नये. जर कुणाकडे फ्रीज नसेल, अशा काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की हे ट्रिक वापरू शकतात. आणि त्याचबरोबर मला आज लावायची केसांना मेहंदी. मग केसाला मेहंदी लावण्यामुळं म्हणलं अगोदर पाणी एक साईडला करून ठेवता येते आणि ज्यावेळेस आपल्याला मेहंदी लावायची त्यावेळेला मात्र मग मेहंदी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्याच्या अगोदर फक्त पाणी तयार करून ठेवून द्यायचं, म्हणजे एकतर पाणी पण थंड होतं आहे आणि आपल्याला मेहंदीमध्ये काय काय टाकायचे हे शांतपणे टाकून घेता येते आणि पाणी उकळून ठेवून घेता येते. आणि पाणी उकळायला ठेवलं आणि आता करून घेणार आहे मी आळूच्या पानाच्या वड्या. आणि दीदीसाठी 2 आळूच्या पानाच्या वड्या करून देणार आहे. आणि नंतर आपल्याला आज करायची आळूच्या पानाची भाजी. आणि तिची आळूची पानं तर 2 मिनटात होणार आहे, पण आपल्या भाजीला थोडंसं वेळ लागणार आहे, कारण आज करायची खास भाजी. आणि ही भाजी आमच्या घरात सर्वांना आवडते. नॉनव्हेजच्या भाजीनंतर आमच्या घरात आवडणारी ही एकमेव भाजी आहे, जी की आमच्या सर्वांना ही भाजी आवडते. आणि काळ्या तिखटामधली एकदम खमंग भाजी होते. जर कोण करत नसेल तर त्यांच्यासाठी माझी रेसिपी आहे ही, आणि तुम्ही नक्की करून बघा. एवढी जर भाजी खास होते आणि जर पाहुणे कोण येणार असतील तर ही भाजी तुम्ही नक्की करू शकतात. आणि तुम्ही मग व्यवस्थित बघून घ्या आणि तुम्हाला ही नक्की भाजी आवडेल पण, आणि करायला तर खूप सोपी आहे. आणि नक्की मैत्रिणींनो तुम्ही एकदा ट्राय करा. तर मी एक साईडला जे आपण वड्याला बेसन पीठ लावून घेतो तर तेच मी पीठ तयार केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे मी त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलं आहे. आणि आता करून घेणार आहे वड्या.
एक साईडला त्याच्यासाठी मी कढईमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या पाण्याला छानशी उकळी आलेली आहे. आणि जे आता आपण वड्या केलेल्या आहेत तयार ते त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. आणि हे फक्त 10 मिनिटासाठी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही हे इडली पात्रामध्ये पण करू शकतात, कुकरमध्ये करू शकतात. आणि आपल्या वड्या ही वाफून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि जशा आपल्याला आकार पाहिजे छोट्या मोठ्या, तुम्ही त्या आकाराच्या करून घेऊ शकतात. आणि मी एक साईडला कांदाही चिरून घेतलेला आहे, जे की आपल्याला आता फोडणीसाठी लागणार आहे. आणि आता वड्याच्या भाजीला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकतात आणि शिकू शकतात जर जर कुणाला येत नसेल तर. पहिल्यांदा जिरे मोहरी टाकून घेतलेले आहेत आणि नंतर खोबरं, अद्रक, लसूण याची मी पेस्ट करून घेतली होती. खोबरं थोडंसं भाजून घेतलं होतं, कारण आपल्याला आज करायची काळ्या तिखटातली भाजी. आणि खोबरं जर भाजून घेतलं तर काळा कलर ही खूप लवकर येते आणि छान पण दिसतो. आणि खोबरं कसं भाजलं की खमंग लागतं, त्याच्यामुळं खोबरं हे मी भाजून घेतलं होतं. त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेतलेला आहे, तीळ टाकून घेतलेले आहेत. तुम्ही खसखस पण टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे खसखस नव्हती घरामध्ये, त्याच्यामुळे मी काही टाकलेली नाही. आणि आता जे काय आपल्याला मसाले टाकून घ्यायचे तर धना पावडर टाकू शकता तुम्ही, मटण मसाला टाकू शकतात, काळं घरचं तिखट टाकू शकतात, लाल मिरची टाकू शकतात. आणि जे तुम्हाला मसाले टाकून घ्यायचे ते नक्की तुम्ही टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर थोडासा पाण्याचा शिपकार द्यायचा, जेणेकरून आपले मसाले हे जळणार नाही आणि भाजीला कलर पण छान लागणार आहे आणि भाजीला सगळीकडे आपल्या मसाले लागणार आहे. त्याच्यासाठी थोडासा पाण्याचा शिपकारा नक्की मारून घ्यायचा आणि मीठसुद्धा त्याच्यामध्येच अगोदर टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली भाजी ही खमंग लागणार आहे आणि आळूच्या पानाला हे मीठ चिटकणार नाही. ते मसाल्यांना चिटकल्यामुळं कसं खारट भाजी अजिबात लागत नाही. त्याच्यामुळं अशी मस्त अशी भाजी आता करून घेतलेली आहे, बघू शकतात. आणि खूप टेस्टी भाजी होती ही, तुम्ही एकदा ट्राय नक्की करू शकतात. कलर तर एवढा सुंदर आला होता. आणि आज ही भाजी आणि त्याच्याबरोबर मला ट्राय करायच्या भाकरी, कारण आमच्या इथं ज्यावेळेस अशा काही भाज्या असतील, नॉनव्हेजची भाजी असू द्या नाहीतर मग अशी कुठली भाजी असू द्या आवडीची, त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी सर्वांना आवडतात खायला. दीदीला फक्त 2 पोळ्या करून दिलेल्या होत्या आणि नंतर आता आम्हाला करून घ्यायला लागले मी भाकरी. आणि ह्यांनासुद्धा आज टिफिनला भाकरीच न्यायच्या होत्या, कारण यांनी म्हणले की मला ह्या भाजीबरोबर भाकरीच द्या आज टिफिनमध्ये. मग त्यांच्यासाठी 2 छोट्या छोट्या साईडला करून घेतल्या आणि नंतर घरी जे करायच्यात ते 2-4 मोठ्या मोठ्या भाकरी करून घेतलेल्या आहेत, कारण मोठ्या भाकरी केल्याशिवाय मला तर करमत नाही म्हणल्यासारखं आहे. कारण आपल्याला एकतर अंगवळणी पडलेलं असतं की आपल्याला मोठ्या मोठ्या भाकरींची सवय असते, पण चार माणसात छान वाटत नाही म्हणून टिफिनसाठी 2 छोट्या भाकरी करून देते. आणि आता लावून घ्यायची मेहंदी आणि साईडला आपण जे पाणी करून ठेवलेलं होतं, ते आता छानसं थंड झाले पाणी आणि माझं काम आवरून झालेलं होतं. मग आता मेहंदी मिक्स करायची आणि निशा मेहंदी कसं लगेचच्या लगेच लावून घ्यायची असते, कारण मिक्स केली की लगेच लावायला सुरुवात करायची असते. मग त्याच्यामुळं सगळं काम आवरून घ्यायचं आणि शेवट आता मेहंदी करून घ्यायची आणि लगेच मिक्स केली की ती डोक्याला लावून घेणार होते आणि नंतर राहिलेले मग निवांत काम होत जातं. कारण कसं मेहंदी लावल्यानंतर एक तासमध्ये वेळ असतो, मग त्याच्यामध्ये काय करावं, त्याच्यासाठी मग थोडेसे काम ठेवायचे जे की आपण नंतर करू शकतो आणि मेहंदी लावायची आणि राहिलेली कामं करत राहायचं म्हणल्यासारखं. आता मेहंदी मिक्स छान करून घेणार आहे आणि डोक्याला ती लावून घेणार आहे. आणि याच्यामध्ये काय काय टाकले हे तुम्हाला तर आता कळालेलंच आहे. आणि मस्त आता सगळं काम आवरून झालं आहे. ओटा बिटा बघू शकता तुम्ही किती स्वच्छ करून घेतलेला आहे. केसाला मेहंदी लावली होती आणि केस माझे धुवून झालेले आहेत आत्ताच. आज जायचे घाटनांदूरला, मला थोडीशी पॅकिंग जे काही राहिलेली ते करून घेणार आहे, कारण मेहंदी लावली होती त्यावेळेलाच मी बाकीचे काही कामं बरेचसे करून घेतलेले इथं आणि आता राहिलेले आपल्याला जे काही काम आहे ते पण करून घेणार आहे आणि ते मी तुमच्याबरोबर दाखवणार आहे. पण मला काय काय घ्यायचं आहे आता गावाकडे जाताना आणि प्रत्येक रविवारी किंवा शनिवारी जाताना अशीच बॅग भरावी लागते की जी जी आवश्यक गोष्टी आहेत जे आपल्याला तिथं लागणार आहेत गेल्यानंतर लगेच, तर त्या सर्व गोष्टी मला घ्यायच्या असतात तिथूनच. त्याच्यामुळे आता राहिलेली पॅकिंग तुमच्यासमोर करून घेते. आज गावाकडे बाजरी घेऊन जायची आणि बाजरी 10 किलो तरी मी घेऊन जाणार आहे, कारण नॉनव्हेजची भाजी गावाकडेच केली जाते आणि नॉनव्हेज बरोबर आमच्या घरात तर सर्वांना बाजरी आवडते, बाजरीची भाकरी बरोबर खायला. बाजरी 10 किलो तिथं नेऊन ठेवायची आणि जसं लागेल तसं दळण करून घ्यायचं, कारण तिथं जर आपली घरची गिरणी असल्यामुळं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेला आपण दळण दळून घेऊ शकतो. थोडेफार शेंगदाणे अर्धा किलो तरी असतील, ते शेंगदाणे पण घेऊन जायचे, कारण किराणा आता दीपावलीचा भरायचा आणि जी की दीपावली 18 तारखेला आहे, मग 15 तारखेपर्यंत नंतरच किराणा भरण्यात येणार आहे. मग जे काय आता आपण 2-3 दिवस राहणार आहे त्यासाठी जर लागले तर असावे म्हणून बरोबर शेंगदाणे घेतलेले इथं. त्याचबरोबर आता भाजी काढून घेणार आहे मी कशात तरी डब्यामध्ये. आता सर्वांची जेवण झाले, फक्त दीदीचं जेवण राहिले आणि एकदा डब्यात काढून घेतलं ते नंतर कसे राहिलेले भांडे मला पण सगळे घासून घेता येते. तर गावाला जाताना एक ना एक भांडे घासणं, खरकटं बाहेर नेऊन टाकायचं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवायच्या. अशा प्रत्येक गोष्टी पूर्ण आवरूनच गावाकडे जावं लागतं आणि येतानाही तिथून तसंच आहे की तिथल्या सगळ्या गोष्टी आवरून आपल्याला इकडे यावं लागते. त्याच्यामुळेच खरी तर बेजारी म्हणता येते. ठेवते आणि जे काय आपलं राहिलेलं दूध आहे ते दूध पण आता एखाद्या बॉटलमध्ये घ्यायचं आहे मला.
कारण गेल्या गेल्या आपल्याला चहा लागतंय, नंतर राहिलेलं दूध पण इथं पिऊन उपयोग नाही, तेवढं दूध कोण पिणार पण नाही. आणि आमच्या घरात दूध प्यायला कुणालाच आवडत नाही खरं तर. बॉटल तर धुवून घेतलेली आहे, कारण स्टीलची बॉटल मला काही सापडली नाही. बहुतेक दिदीने डिक्कीमध्ये ठेवलेली असणार आहे तिला कॉलेजला घेऊन जाताना. आणि दुसरी जी शिल्लक असते दूध हे घेऊन जाण्यासाठी, ती आज बॉटल बहुतेक पाण्यासाठी वापरली असणार आहे. बॉटल पूर्ण भरलेली आणि आणखीन दूध शिल्लक आहे. आता दूध शिल्लक आहे म्हणून चहा करून घेणार आहे, नाहीतर चहा मी काही घेत नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मला चहा खूप आवडते. आणि आता उरलंय दूध तर एक कप चहा करून घेणार आहे मी, म्हणजे पातेलं पण आपलं रिकाम होणार झालं. आणि एक कप चहा करून घेते आता, म्हणजे पातेलं घासायला पण पडतं. राहिलेले आता दुर्डीमध्ये जी काय पोळ्या भाकरी आहे ते पण बरोबर घेणार आहे. आणि एक पोळी आहे तर आता एक पोळी दिदी खाऊन घेईन आणि भाकरी तिला काही एवढं आवडत नाही तर, आणि एक पोळी तिला बस पण होती. तोपर्यंत त्याच्यामध्ये ठेवून देते. जेवायला मागितल्यानंतर मग भाजी आणि पोळी वाढता येते तिला. भांडे आता पालथे घालून घेते आणि आपली टोपलं रिकामं करून ठेवते. आता असं जर टोपलं ठेवलं तर आल्यानंतर मला एवढे भांडे धुवून घ्यावे लागते, कारण कुठंतरी पाला असणार आहे, मग तिने काहीतरी सू केली असेल भांड्यांवरती, मग ते नाही चांगलं वाटणार, उलटी काही होणार. त्याच्यामुळे त्या भीतीनं मी असे जर भांडे ठेवून गेले तर डबल आल्यावर मी ते धुवून काढल्याशिवाय मला ते भांडे वापरा वाटत नाही. त्याच्यामुळे आता स्वच्छ केलेत तर लगेच पालथे घालून घेत असते, म्हणजे आपलं आल्यानंतर डबल काम वाढू नये. बघा किती हवा सुटली, थंडगार हवा आहे एकदम आणि पाऊस अजिबात नाही इथं तर. आणि आता 5 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला मोठा पाऊस दिसणार आहे. किती फरक दिसतंय का, एका ठिकाणी अजिबात पाऊस नाही आणि एका ठिकाणी लगेच पाऊस सुरू होणार. आणि हे बघताना खरंच मज्जा वाटते. बघा पाऊस सुरू झाला. पाऊस आहे. आणि अचानकच एवढा मोठा पाऊस सुरू झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे गावाकडं. आणि गावाकडे जाताना अशा सगळ्या मज्जा येतात, सगळे अनुभव येतात.
मग किती भारी वाटायले आता. बघ किती पाऊस आहे आणि अजिबात समोरचं काही दिसेना गेले. अंदाजे गाडी चालवणं सुरू आहे यांचं. एवढा पाऊस आहे. राहू त्या साईडला घ्या गाडी नाही तर.